अतिवृष्टीमुळे यावेळेस शेतकऱ्या वर्गाचं जे नुकसान झालेलं आहे ते एकदम प्रचंड आहे. त्या नुकसानीमुळे बाजारपेठावर पन्नास टक्केचा मारा आहे आणि हा मारा नुसताच एका क्षेत्रात नसून तो अनेक क्षेत्रात हा मारा आहे. आपण पाहायला गेलो तर आपण कपडा व्यवसाय संबंधित पकडा, आमच्या जनरल स्टोअरमध्ये पकडा, फटाके व्यवसाय संबंधित हा मारा आहे. त्या आपण दिवाळीत अ, प्रत्येक वर्षी घराला कलर करत असतो, तर त्याही क्षेत्रात हा खूप मोठा नुकसान आहे. तर एकंदरीत हे अतिवृष्टीमुळे फार मोठं नुकसान आपल्या विदर्भ क्षेत्रात जास्त आहे. आज जरी तुम्हाला जी अ, रस्त्यावर जी गर्दी दिसून राहिलेली आहे ती ह्या गर्दीमुळे व्यावसायिकांना काही असा विशेष फायदा नाही आहे. ही गर्दी अशी अ, लक्ष्मीपूजनाला संबंधित जे लोकांना पर्चेसिंग करणे आवश्यक आहे, पूजेसंबंधित साहित्य म्हणा, की त्याची गर्दी जास्त आहे. व्यावसायिक दृष्टिकोनातून ही गर्दी फार अ, कम ही आहे.
दिवाळी या सणाला सुरुवात झालेली आहे. आज धनत्रयोदशी आहे. आज दिवाळीचा पहिला सण मानला जातो. आता आपण सध्या बाजारपेठेमध्ये आहे. वर्ध्यातील वर्ध्यातील बाजारपेठेमध्ये मोठ्या प्रमाणात गर्दी आपल्याला दिसून येत आहे. अं, कुठे अं, हा- पाय ठेवायला सुद्धा जागा नाही आहे, एवढी गर्दी, प्रचंड गर्दी आपल्याला पाहायला मिळत आहे. अं, सगळ्या दुकानामध्ये आकाश कंदील असो किंवा वेगवेगळे तोरण इथे विक्रीस दाखल झालेले आहे. एकंदरीत जर पाहिलं तर मोठ्या प्रमाणात वर्ध्यामध्ये बाजारपेठेमध्ये जरी गर्दी दिसत असली तरी वेगवेगळ्या मूर्ती अ, दाखल झालेल्या आहे लक्ष्मी मातेंच्या, परंतु अतिवृष्टीचा फटका येथील दुकानदाराला बसलेला आहे असं काही दुकानदारांनी आपल्याला सांगितलेलं आहे. अ, जे पारंपरिक पूजेचं साहित्य आहे यासाठीच या नागरिकांची, वर्धेतील नागरिकांची येथे गर्दी आपल्याला पाहायला मिळत आहे. NavaRashtra मृणाल ढोक, वर्धा.